नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत करवंद खाण्याचे फायदे. करवंद तर सर्वांना माहितीच आहे, सर्वजण खातात देखील, पण त्याचे शरीराला काय काय फायदे होतात हे आपण आज बघणार आहोत. प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. चला तर मग बघूयात करवंद खाण्याचे फायदे. करवंदमध्ये व्हिटॅमिन के हे भरपूर प्रमाणामध्ये असते. करवंद हे रोग प्रतिकारक शक्ती तुमच्या बॉडीमधले वाढवते, शरीरामधले वाढवते, इम्युनिटी वाढवते, इम्युनिटी बूस्टर आहे चांगलं हे. तर तुम्हाला जर करवंद अवेलेबल असेल तर प्लीज भरपूर प्रमाणामध्ये सेवन करा. तर कोणाला वारंवार होत असतील तर तुम्ही करवंदाचे सेवन नक्की करा, त्याच्याने तुम्हाला भरपूर फायदा होईल. करवंद हे ॲसिडिटीमध्ये देखील फायदेशीर आहे. करवंद खाल्ल्याने पोट निरोगी राहते, पोट साफ होण्यास मदत होते, अनावश्यक घटक शरीरामधले बाहेर काढून टाकण्यास देखील मदत होते. करवंद खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरातले रक्त देखील वाढते. जर का कोणाला anemia असेल किंवा hemoglobin जर कोणाचं कमी असेल तर तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये करवंदाचं सेवन करा, तुम्हाला भरपूर याचे फायदे होतील. करवंद हे वेट कंट्रोल ठेवण्यासाठी देखील मदत करते. करवंद हे कोलेस्ट्रॉल देखील नियंत्रित ठेवण्यास मदत करते. करवंदाला डोंगराची काळी मैना देखील म्हणतात. आपण लहानपणी खाल्लेलीच आहे काळी मैना. करवंद हे तुमच्या हृदयासाठी देखील खूपच हेल्दी असं फळ आहे. करवंदामध्ये कॅल्शियम असल्यामुळे तुमचे हाडे देखील मजबूत होण्यास मदत होते. करवंदामुळे उष्णता अजिबात होत नाही. हे एक थंड फळ आहे, त्याच्यामुळे हीट वगैरे कोणाला असेल तर भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही खडी साखर टाकून ह्याच्यामध्ये ह्याचं सेवन करू शकता आणि वरून तुम्हाला एक एक घोट थंड पाणी प्यायचं आहे, त्याच्यामुळे देखील तुम्हाला भरपूर फायदा होईल. आणि जर का तुम्ही उपाशी पोटी जर खाल्ला तर अतिशय उत्तमच, तुम्हाला हीटमध्ये उष्णतामध्ये खूपच फायदेशीर असं फळ आहे. करवंद खाल्ल्याने मधुमेह देखील आटोक्यात राहते. आपण बघतोय की करवंदापासून खूपच बाजारामध्ये म्हणजे आयुर्वेदिकचे ज्यूस ह्याचे बनवले जातात. तर तुम्ही जर तुम्हाला ताजं फळ जर अवेलेबल असेल तुम्हाला तर प्लीज भरपूर प्रमाणामध्ये सेवन करा. तुमचं ब्लड शुगर लेवल देखील कंट्रोल ठेवण्यास हे भरपूर फायदेशीर आहे. तर माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तर घरचं वैद्य हा निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, जे की तुमच्या शरीराला खूपच फायदेशीर आहे. तर चला तर मग अशाच नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.